माननीय अध्यक्ष महोदय अंतिम आठवडा प्रस्ताव व दोनशे त्र्याण्णववर विरोधी पक्षाने मांडलेला मुद्दा खंडन करण्यासाठी बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल प्रथमतः आपले आभार मानतो अध्यक्ष महोदय महाराष्ट्र राज्याचे इन्फ्रामॅन असलेले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात हे महासरकार शिक्षण रोजगार महिला शेती उद्योग सर्वच विषयामध्ये अत्यंत प्रभावी व दमदार अशी कामगिरी करत आहे विशेषतः राज्यातील युवकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी हे सरकार प्रभावीपणे काम करत असताना मी ह्या सर्व मुख्यमंत्री व मंत्री महोदयांचं सर्वांचं अभिनंदन करतो रा, महाराष्ट्र राज्य प्रगतीपथावरती होत असताना माझ्या सोलापूर शहराला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातनं भरपूर अशा सुविधा व मागण्या पूर्ण होत आहेत विशेषतः अनेक वर्षापासून रखडलेल्या सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातनं पूर्ण झालेलं आहे सोलापूरच्या गो गोव्याची विमानसेवा देखील सुरू झालेली आहे अगदी जून जुलैच्या ऑफ पिरेड मध्ये सुद्धा भरभरून असा प्रतिसाद गोव्याच्या विमानसेवेला मिळाला सोलापूरकरांची जी अपेक्षा होती की मुंबईला विमानसेवा सुरू झाली पाहिजे तीही सेवा, ती सेवा मागच्या तीन महिन्यापूर्वी मिळालेली आहे त्यालाही सोलापूरकर अतिशय चांगल्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत विमानसेवेमुळं सोलापूर हे जगाच्या नकाशावर आल्यामुळं आज सोलापूरचा विकास खऱ्या अर्थाने होण्याला सुरुवात झालेली आहे अन अनेक वर्ष सोलापुरातील तरुण जी स्वप्न पाहत होती ती म्हणजे सोलापूरला आय टी पार्क व्हावं त्याचं कारणसुद्धा अध्यक्ष महोदय जवळपास तीन लाखाहून अधिक सोलापूरचे तरुण हे पुणे असतील हैदराबाद असतील बेंगलोर असतील या ठिकाणच्या आय टी कंपनीमध्ये काम करतात विशेषतः आय टी कंपनीच्या मोठ्या कंप पदावरती काम करतात हीच बाब माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आल्यानंतरनं त्यांनी सोलापूर शहराला आय टी पार्क देण्याची घोषणा केली होती आणि कालच्याच दोन दिवसापूर्वी राज्याच्या एच पी सीनी सोलापूरच्या आय टी पार्कला मंजुरी दिलेली आहे यातनं मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की अनेक वर्ष जो सोलापूरच्या विकासाचा बॅकलॉग रकडला होता तो कुठंतरी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे या आय टी पार्कच्या माध्यमातनं मला सांगावं असं वाटतं की आज पुण्या मुंबईसारख्या शहरात जिथं एखादा फ्लॅट घेण्यासाठी आपल्याला पन्नास ते साठ लाख रुपये किंवा कोट रुपये भरावं लागतात त्या सोलापूर शहरात आज महापालिका क्षेत्र असेल किंवा शहरापासनं जवळ एकरभर जरची जमीन एखाद्या कोट रुपयामध्ये मिळती यातनं आपल्याला लक्षात येईल की सोलापुरात आता आय टी उद्योग असेल किंवा विव विविध उद्योगासाठी एक चांगली संधी सोलापूरला उपलब्ध झालेली आहे मी आजच्या या प्रस्तावाच्या माध्यमातनं महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की सोलापुरात हे कामगारांचं शहर आहे ब्रिटिशकालीन मिल सुरू झाल्यानंतरनं ब्रिटिश काळात या ठिकाणी अनेक कामगारांच्या चाळी वसलेले आहेत विशेषतः चौदा चाळी ह्या मोठ्या आहेत त्या शंभर दीडशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी कामगार राहतात दहा हजारहून अधिक कामगार राहत आहेत आज ह्या चाळी दुमजली आहेत शंभर वर्ष या चाळींना पूर्ण झालेलं आहे या चाळींचा पुनर्विकास होणं गरजेचं आहे ह्या चाळी आज एकदम शहराच्या मोक्याच्या जागेवरती आहेत एकही नव्या रुपयाची अपेक्षा आम्हाला सरकारकडनं नाही आहे परंतु आमची जी अडचण आहे ती या सगळ्या चाळीच्या जमिनीवरती चुकीच्या पद्धतीने बिटू लागलेला आहे मी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना बावनकुळे साहेबांना याबाबतची वस्तुस्थिती समजून सांगितलेली आहे आणि कोळे साहेबांनी सांगितलं की नजूलच्या धर्तीवरती किंवा सिंधी समाजाला ज्याप्रमाणे दोन टक्के आकारून बीटूची सवलत माफ करण्यात आलेली आहे परंतु माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या कामगारांच्या घरांचा प्रश्न असल्यामुळं आणि सरकारला कुठल्याही प्रकारची पुनर्विकासासाठी पैसे द्यायची आवश्यकता नसल्यामुळं बीटू पूर्णपणे माफ होण्यासाठी ह्या सरकारने सकारात्मक प्रयत्न करावा मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो त्या त्याचबरोबर सोलापूर शहराला जे दोन उड्डाणपूल मागच्या दहा वर्षापूर्वी मंजूर झाले स्वतः गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं परंतु आज खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतं आज दहा वर्ष उलटले तरी या उड्डाणपुलाचं काम सुरू होत नाही आहे त्याचं कारण म्हणजे अनेक जमिनी अद्यापपर्यंत ज्या केंद्र सरकारचे आहेत त्या ताब्यात आलेले नाही आहेत तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे हे या नऊ किलोमीटरची जे उड्डाणपूल आहे तो जवळपास सात किलोमीटर हा माझ्या शहर मध्य मतदारसंघातनं येतो तर जी काय प्रशासकीय जागा विशेषतः केंद्र सरकारची आहे ही जागा लवकर ताब्यात घेण्यासाठी सरकारने प्रयत्न करून उड्डाणपुलाचं काम प्रत्यक्ष सुरुवात व्हावी हो अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातनं करतो सोलापूर शहराला जे अभियांत्रिकी महाविद्यालय एकोणीसशे सहासष्ट साली मंजूर झालं होतं परंतु त्यावेळी सोलापूरचं अभियांत्रिकी महाविद्यालय अन्य शहरात पळवण्यात आलं अनेक वर्ष सोलापूरकर त्या अभियांत्रिकी महाविद्यालयाची वाट पाहतायत परंतु त्यात यश आलं नाही परंतु तात्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना त्यांनी अभियांत्रिकी विद्यालयाची घोषणा देखील केलेली आहे ते मंजूर देखील झालेलं आहे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे याचा पाठपुरावा करतोय की जे सोलापूरचं तंत्र निकेतन आहे त्याच्या जवळपास चौतीस एकर जागा आहे सर्व प्रश प्रशस्त अशी इमारत आहे आणि स्टाफ सुद्धा उपलब्ध आहे तर येणाऱ्या सव्वीस सत्तावीस से या शैक्षणिक वर्षात त्या अभियांत्रिकी विद्यालयाला सुरुवात व्हावी अशी अपेक्षा मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो विशेषतः सोलापूर शहराचा जो डी पी रोडचा प्रश्न आहे की क वर्ग आणि ड वर्ग महापालिका असलेल्या शहरातल्या डी पी रोडला बजेट नसल्यामुळं विकास कामं पूर्ण करण्यासाठी अडचण येतात तर महाराष्ट्र शासनाने एक डी पी रोडसाठी विशेष अशी योजना आणावी जेणेकरून बारा मीटरपेक्षा जास्त रस्त्यांचा त्यात समाविष्ट करून हे रस्ते विकास गरजेचे जर डीपी रस्ते मंजूर झाले तर मला वाटतं सर संपवतो डीपी रस्ते जर मंजूर झाले तर शहराचा विकास मोठ्या प्रमाणात होऊन त्यातनं महापालिकेला देखील उत्पन्न उपलब्ध होणार आहे अध्यक्ष महोदय सोलापूर शहराला शंभर ही इलेक्ट्रिकल बसेस देखील मंजूर झालेले आहेत आज त्या इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशनचं काम पूर्ण होत आलेलं आहे तर महाराष्ट्र विनंती करतो की आपण हे बस सोलापूर हो शहराला प्राधान्य क्रमांक उपलब्ध करून द्यावेत आज सभागृहात या ठिकाणी मंत्री नितेश राणे साहेब उपस्थित असल्यामुळे एक मुद्दा अध्यक्ष हो महोदय मी आवर्जून या ठिकाणी मांडतो की गोरक्षणासाठी सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करताय वारंवार जे लोक गो तस्करी करतात त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई कारवाई करण्यासाठी हे शासनाने यापूर्वीच निर्णय घेतलेला आहे परंतु सोलापूर शहर हे सीमावर्ती भाग असल्यामुळे या ठिकाणी अजून सुद्धा गोतस्करी मोठ्या प्रमाणावरती सुरू असती तर ज्या ठिकाणी जे वाहनं एकपेक्षा अधिक वेळा गोतस्करीमध्ये आढळून येतील अशा वाहनांवरती स्क्रॅप करण्याची तरतूद ह्या सरकारने करावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करतो विशेषतः राणे साहेबांनी यात लक्ष घालावं मी अशी विनंती करतो माझ्या अक्कलकोट रोड एम आय डी सीला मागच्या पंधरा वीस वर्षापासून कुठल्याही प्रकारच्या सुख सुविधा किंवा रस्ते या पूर्वीच्या आमदारांनी दिल्या नव्हत्या परंतु जवळपास रुपयाच्या रस्त्यांना मंजुरी मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे यासाठी मी मुख्यमंत्री महोदयांचा आभार मानतो व दोनशे त्र्याण्णव या शेतीच्या विषयावर बोलताना मला विशेषतः पालकमंत्र्यांचं मनापासून अध्यक्ष महोदय खेटी प्रसंगी हेलिकॉप्टर बोलवून त्यांना पुनर्वसन करण्याचं त्यांना हलवण्याचं काम ह्या सरकारने केलं ऐन दिवाळीच्या तोंडावरती जे भरभरून अशी मदत शेतक शेधकार, शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मिळाली विशेषतः पूर्ण दिवाळीचा फराळ असेल महिनाभराचं धान्य असेल आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेबांनी तर महिलांना साडी चोळीचा सन्मान केला पण पुरुषांना पूर्ण पोषक असं लोकांना आपलंसं वाटणार हे प्रभावी सरकार यांनी काम केलेलं आहे या या पद आ, अनेक जे विषय या ठिकाणी मी आज मांडलेले आहेत ते येणाऱ्या काळात सरकारच्या माध्यमातून पूर्ण होईल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो धन्यवाद